राम राम मंडळी, मागील काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ तयार केला होता. त्या व्हिडिओमध्ये यावर्षी एकच महाराष्ट्र केसरी होण्याची शक्यता आहे असे मत मांडण्यात आले होते. हा विचार मांडल्यानंतर केवळ कुस्ती क्षेत्रातीलच नव्हे तर कुस्तीच्या बाहेरील अनेक जाणकार, अभ्यासक आणि खेळप्रेमींनीही या भूमिकेचं, या विचाराचं कौतुक केलं होतं. कारण हा मुद्दा केवळ एका स्पर्धेपुरता मर्यादित नाही, तर तो महाराष्ट्राच्या कुस्ती संस्कृतीशी, परंपरेशी आणि स्वाभिमानाशी थेट जोडलेला आहे. महाराष्ट्र केसरी ही केवळ एक कुस्ती स्पर्धा नाही, ती अखंड महाराष्ट्राच्या अस्मितेचं प्रतीक आहे. पिढ्यानपिढ्यात चालत आलेली परंपरा, आखाड्यातील शिस्त, पैलवानांचं जीवन, त्याग, समर्पण, कष्ट आणि प्रामाणिक मेहनत या सगळ्यांचं एकत्रित प्रतिबिंब म्हणजे महाराष्ट्र केसरी. म्हणूनच आपण महाराष्ट्र केसरीकडे केवळ एक स्पर्धा म्हणून पाहत नाही, तर संस्कृती म्हणून, परंपरा म्हणून आणि अभिमान म्हणून पाहत असतो. खऱ्या अर्थानं पाहिलं तर महाराष्ट्र केसरी ही राज्यस्तरावरची इतकी मोठी आणि मानाची कुस्ती स्पर्धा आहे की तिच्या तोडीची स्पर्धा इतर कोणत्याही राज्यात जवळजवळ दिसून येत नाही. हे विधान कोणाचाही अपमान करण्यासाठी नाही, तर महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेचं वास्तव मांडण्यासाठी आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पुण्यातील एका मित्राशी झालेल्या चर्चेत त्यानं असं मत व्यक्त केलं की एक नव्हे तर दोन किंवा तीन महाराष्ट्र केसरी होऊ शकतात. या मुद्द्यावर आमच्यात सविस्तर चर्चा झाली. चर्चेदरम्यान मी माझे विचार शांतपणे आणि त्यांनी त्यांचे विचार शांतपणे, तर्कशुद्ध पद्धतीने मांडले. त्याला महाराष्ट्र केसरीचं ऐतिहासिक महत्व, त्यामागची भावना आणि त्याची एकता का आवश्यक आहे हे आम्ही स्पष्ट केलं. चर्चा संपल्यानंतर त्यांनी सांगितलेली एक गोष्ट मात्र ऐकून मला मनापासून धक्का बसला. आपण सगळेच, मग ते कुस्ती क्षेत्रातील असो किंवा बाहेरील, पैलवानांचं कल्याण व्हावं, कुस्तीचा अभिजात दर्जा टिकावा आणि या खेळाचा मान वाढावा या उद्देशानेच काम करत असतो. ही भावना कुठेही चुकीची नाही, उलट ती आवश्यकच आहे. परंतु केवळ चांगली भावना असून उपयोग होत नाही, त्या भावनेला योग्य दिशा मिळणं अधिक महत्वाचं असतं.
मंडळी, महाराष्ट्र केसरी हे भारतातील सर्वात मोठं, सर्वाधिक मानाचं आणि सर्वाधिक ग्लॅमरस असं राज्यस्तरीय कुस्तीचं टायटल मानलं जातं. इतर अनेक राज्यांमध्ये कुस्तीच्या स्पर्धा होतात, त्या तिथल्या परंपरेनुसार महत्वाच्या आहेत. परंतु महाराष्ट्र केसरी सारखा सामाजिक, सांस्कृतिक आणि भावनिक स्तर त्या स्पर्धांना क्वचितच लाभलेला दिसतो. अशा परिस्थितीत काही काळापासून अशा चर्चा ऐकू येत आहेत की महाराष्ट्राच्या बाहेरील काही घटक किंवा कुस्तीशी संबंधित काही मंडळी महाराष्ट्र केसरीच्या नावाखाली वेगवेगळ्या हालचाली करत आहेत, ज्यांचा थेट संबंध महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेशी नाही, तेही या नावाचा वापर करून स्पर्धा आयोजित करण्याचा विचार करत असल्याच्या चर्चा कानावर येतात. हे कितपत खरं आहे किंवा कितपत अफवा आहेत याची ठोस माहिती सध्या तरी माझ्याकडे नाही. मात्र अशा चर्चा जरी ऐकायला आल्या तरी त्या मनाला अस्वस्थ करणाऱ्या नक्कीच आहेत. जर महाराष्ट्र केसरी नावाने आधीच एक भव्य, मान्यताप्राप्त आणि सर्वमान्य स्पर्धा अस्तित्वात असेल, तर नवीन संघटनांनी किंवा आयोजकांनी आपल्या वेगळ्या ओळखीचं, वेगळ्या नावाचं टायटल तयार करण्यात काय हरकत आहे? यानं महाराष्ट्राचा गौरव होईल, कुस्तीचा विकास होईल आणि पैलवानांनाही नवं व्यासपीठ मिळेल. पण त्यासाठी महाराष्ट्र केसरी या परंपरेवरच गदा आणण्याची गरज का भासावी? यापूर्वी महाराष्ट्र केसरीच्या आयोजनाबाबत ज्या दोन प्रमुख संघटनांमध्ये मतभेद होते, त्या संघटनांमध्ये आता एकमत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एकच महाराष्ट्र केसरी घेण्यासाठी संवाद आणि समन्वयाच्या दिशेने हालचाली सुरू असल्याच्या चर्चा आहेत. अशा वेळी जर नुकतीच स्थापन झालेली एखादी नवीन संघटना देखील महाराष्ट्र केसरी हीच स्पर्धा घेण्याचा विचार करत असेल, तर तो विचार कितपत योग्य आहे हा प्रश्न उपस्थित होतो. कारण अशा प्रयत्नांमुळे एकीकडे निर्माण होत असलेली एकता कमकुवत होऊ शकते आणि पुन्हा एकदा संभ्रमाची परिस्थिती तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंडळी, याआधीच महाराष्ट्राने दोन महाराष्ट्र केसरींचा काळ अनुभवला आहे. त्या काळात पैलवान, प्रशिक्षक, प्रेक्षक आणि संपूर्ण कुस्ती क्षेत्र संभ्रमात पडलं होतं. कोणती स्पर्धा खरी, कोणती मान्य, कोणता विजेता अधिकृत असे प्रश्न निर्माण झाले होते. त्याचा फटका थेट पैलवानांच्या कारकिर्दीला आणि कुस्तीच्या विश्वासार्हतेला बसला होता. आता जर तिसऱ्या महाराष्ट्र केसरीची चर्चा पुढे आली तर हा संभ्रम आणखी वाढणार हे वेगळं सांगायला नको.
मी जाणीवपूर्वक कोणत्याही संघटनेचं, व्यक्तीचं किंवा कोणत्याही गटाचं नाव घेत नाही, कारण आरोप प्रत्यारोप करून एकमेकांना उघडं पाडून कुस्तीचं भलं होणार नाही, उलट त्यातूनच या खेळाचं नुकसान होईल. प्रश्न व्यक्तींचा नाही, प्रश्न आहे परंपरेचा, प्रश्न आहे एकतेचा आणि भविष्यातील दिशेचा. जर खरोखरच कुस्तीचं कल्याण करायचं असेल तर महाराष्ट्रातील सर्व कुस्ती संघटनांनी, आखाड्यांनी, कुस्ती केंद्रांनी, प्रशिक्षकांनी आणि ज्येष्ठांनी एकत्र बसून विचार करायला हवा. वैचारिक मतभेद असतील, दृष्टिकोन वेगळे असतील, पण अंतिम ध्येय एकच असायला हवं, ते म्हणजे एकच महाराष्ट्र केसरी, सन्मानाने आणि सर्वमान्य पद्धतीने. बाहेरच्या हस्तक्षेपांमुळे किंवा अंतर्गत मतभेदामुळे आपलं घर आपणच जाळून घेण्याचं शहाणपणाचं नाही. महाराष्ट्राचं कुस्ती क्षेत्र हे केवळ संस्था किंवा संघटनांचा समूह नाही, तर ते एक मोठं एकत्रित कुटुंब आहे. या कुटुंबात मतभेद होऊ शकतात, पण विभाजन झालं तर त्याचा फटका सगळ्यांनाच बसतो. आज गरज आहे ती भावनिक नव्हे तर दूरदृष्टीने विचार करण्याची. महाराष्ट्र केसरी किताब जिवंत ठेवायचा असेल तर त्याची प्रतिष्ठा, त्याची एकता आणि त्याची विश्वासार्हता अबाधित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ही जबाबदारी कोण्या एकाची नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राशी संबंधित प्रत्येकाची आहे. एकच महाराष्ट्र केसरी ही मागणी नाही, ही हट्टाची भूमिकाही नाही, तर महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेसाठी आवश्यक असलेली भूमिका आहे. धन्यवाद.